पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त Solapur शहर व जिल्ह्यातील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव मंडळांना पृथ्वीराज चेतन नरोटे युवा मंच यांच्या वतीनं कैलासवासी शिवाजी महाराज पिसे व कैलासवासी सुभाष पैलवान नरोटे यांच्या स्मरणार्थ पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीचे वाटप 28 मे रोजी दुपारी 4 वाजता फडकुले सभागृह येथे करण्यात येणार आहे, अशी माहिती पृथ्वीराज नरोटे यांनी दिली.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं येत्या 31 मेला 299व्या जयंतीनिमित्त श्री कैलासवासी शिवाजी महाराज पिसे काका व कैलासवासी सुभाष पैलवान नरोटे यांच्या स्मरणार्थ आम्ही हे मूर्ती वाटपचा कार्यक्रम घेत आहोत. मूर्ती वाटपचा कार्यक्रमचे स्थळ हे फडकुले सभागृहाला असेल आणि कार्यक्रमचं टायमिंग हे 11 ते 2 पर्यंत असेल आणि कार्यक्रमची तारीख हे 28 तारीख आहे, 28/2024 मे. 25 मंडळांना हे मूर्ती वाटप होणार आहे.
ज्या मंडळांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तींचा उत्सव साजरा करायचा आहे, अशा मंडळींनी नाव नोंदणीसाठी पृथ्वीराज नरोटे 9834908494, शैलेश पिसे 9922710088 यांना संपर्क करावा, असे आवाहन केले आहे.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.